नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत स्वराजमोटर्स यांच्याकडून आपल्याला महिंद्रावाल्यांची बलेरो प्लस गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच अकरा बी एच एकोणसाठ दहा नंबर आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीला टायर न्यू ब्रँड बसवलेले आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडीला कूल ए सी आहे. लेदर सीट कुशन आहे. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख सत्तर हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार स्वराजमोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो. सेकंड कॉन्टॅक्ट number आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे मारुतीवाल्यांची अल्टो एल एक्स आयमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे M H zero nine B A B M अठ्ठ्याऐंशी झिरो चार नंबर आहे. दोन हजार दहाचा मॉडेल आहे, सप्टेंबर महिन्यातील. गाडी पेट्रोल प्लस एल पी जीवरती आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. सोनीचं म्युझिक सिस्टम गाडीला आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहे. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. फुल ए सीमध्ये गाडी आहे. ओरिजिनलमध्ये कार आहे. गाडीचं इंजिन स्मूथमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेले एक लाख सत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे सर्व गाड्यांना, तर तुम्ही त्या नंबरशी संपर्क करू शकता. नंबर आपण डिस्प्लेवर दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. स्वराजमोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट व्ही डी आयमध्ये आहे. आपल्या सबस्क्रायबरनी मागितल्याप्रमाणे आपण स्विफ्ट गाडी घेऊन आलो आहोत. मॉडेल दोन हजार चौदाचा आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे. पॉवर विंडो आहे. कुल ए सी आहे. लेदर सीट कुशन आहेत. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. वेटिंगमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे सर्व गाड्यांसाठी मित्रांनो. सेमच कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन आहे. तर नंबर आपण खाली डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. महिंद्रावाल्यांची थार गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच सतरा ए झेड सत्याहत्तर सोळा नंबर आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. डी आय टर्बो इंजिनमध्ये गाडी आहे. फोर व्हील ड्रायव्हिंगमध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे बेचाळीस हजार किलोमीटर. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. न्यू शूट सीट कुशन गाडीला घातलेलं आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. वेटिंगमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे. स्वराजमोटर्स, येवतीफाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे.
कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे, पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो, चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस असे दोन नंबर आहेत. मित्रांनो, कोणता नंबर तुम्हाला लागेल त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट व्ही डी I. गाडीचा नंबर आहे एम एच बारा एफ पी पंचवीस पन्नास नंबर आहे. मॉडेल दोन हजार नऊचा आहे, ऑक्टोबर महिन्यातील. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत, म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, ए सी आहे, लेदर सीट कुशन आहे, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेले दोन लाख तीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे, स्वराजमोटर्स युतीफाटा कोल्हापूर कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला अजून अशाच पद्धती व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धती व्हिडिओ पण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन का अशाच पद्धती इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद.